महायुती पॅनलचे सर्वच उमेदवार आणि सदस्य या ठिकाणी मतप्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवांत बसलेले आहेत. आतुरता आहे ती निकालाची. पिंपरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी पंचवार्षिक निवडणूक सन 2025 यामध्ये उमेदवार आणि सर्व सदस्य दिवसभर मतदान प्रक्रियेमध्ये व्यस्त आणि आता आतुरता लागलेली आहे ती निकालाची. एकच ध्यास पिंपरीचा विकास हे महायुती पॅनल एकच ब्रीद वाक्य घेऊन उतरलेलं आहे या मतदान प्रक्रियेमध्ये. आणि मतदान प्रक्रियेनंतर निकालाची आतुरता. निकाल हा सर्वांनाच माहीत होता, परंतु त्याची आकडेवारी काय असेल ही पाहण्याची आतुरता आणि काही वेळामध्येच मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला ही निकाल सर्वांच्या समोर त्या ठिकाणी दिसला जाईल, त्याची आकडेवारी स्पष्ट होईल. सर्वच कार्यकर्ते, उमेदवार आतुरता आणि हा निकाल समजल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि त्यानंतर गुलालाची उधळण. निकाल समोर आला तो न भूतो न भविष्यता असा हा निकाल. 13-0 या फरकाने सर्वच उमेदवार हे महायुती पॅनलचे हे विजयी घोषित झालेले आहेत आणि याचा आनंद या ठिकाणी साजरा केला जातोय. या आनंदामध्ये इतिहासामध्ये हा पहिल्यांदाच विजय 13-0. सन्माननीय उमेदवार ऋषिकेश तुपे, गणपत पवार, सोमनाथ शिर्के, साबळे सर, धीरज पवार आणि या ठिकाणी आतून मतदान प्रक्रियेचा निकाल घेऊन बाहेर आलेले आहेत ते विनायक जाधव आणि उद्धव पवार हे या ठिकाणी मतदान प्रक्रियेचा निकाल आपल्या हाती घेऊन आलेले आहेत. महायुती पॅनलच्या बाजूने लागलेला हा निकाल. एकच ध्यास पिंपरीचा विकास हेच ब्रीदवाक्य घेऊन लढलेले हे महायुतीचे पॅनल. महायुती पॅनलचे प्रमुख सन्माननीय विष्णुपंत कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली लढलेली ही लढत आणि असा हा जयघोष.
आणि सर्व सदस्य गावच्या दिशेने ग्रामदैवत बाळसिद्धाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी चाललेले दिसून येत आहेत. उद्धव पवार हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यांच्या समेत त्यांचे सर्व कार्यकर्ते, ज्यांनी आपल्या मतदान प्रक्रियेमध्ये विनायक जाधव ज्यांना या ठिकाणी उचलून घेतलं जात आहे. महायुती पॅनलचे उमेदवार कनसे उद्धव निवृत्ती यांना 519 मतं, घाडगे युवराज नारायण यांना 521 मते, जाधव विनायक तानाजी यांना 497 मते, तुपे ऋषिकेश विलास यांना 484 मतं, त्यानंतर पवार नवनाथ कृष्णत यांना 515 मतं आणि पिरजादे नूर मोहम्मद दिलावर यांना 452 मतं, त्यानंतर मर्डेकर शंकर मारुती यांना 495 मते, त्याचबरोबर श्री महिला शिर्के संतोष मारुती यांना 494 मतं, महायुती पॅनलच्या सौ कदम रत्नमाला शंकर यांना 478 मतं मिळालेली आहेत.
राखीव मतदारसंघ यामधून उभ्या असणाऱ्या
त्याचबरोबर पवार सुप्रिया समाधान यांना 501 मतं या ठिकाणी मिळालेली आहेत. त्याचबरोबर राखीव प्रवर्गातून साखरे सुप्रिया विक्रम यांना 568 मतं, अशा या मतांचा अनुसूचित जाती जमातीमधून या ठिकाणी सोनावले बाळू बाजीराव यांना 564 मतं मिळाली आहेत. अशा पद्धतीनं मतं आधिक्य घेऊन हे महायुतीचं पॅनल या ठिकाणी विजयी झालेलं आहे. एकच ध्यास, पिंपरीचा विकास, महायुती पॅनल. हे सर्वच उमेदवार, त्याचबरोबर सर्व मतदार या बंधू भगिनींचं पिंपरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या वतीनं सहर्ष आभार. सर्वच मतदार बंधू भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त केले जात आहेत. अशीच या महायुती पॅनलवरती आपल्या सर्वांचे कृपा आशीर्वाद राहू द्यात. याच महायुती पॅनलच्या वतीने आपण सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनम्र विनंती आहे. धन्यवाद.
एकच ध्यास पिंपरीचा विकास हा महायुती पॅनलचा अतिशय दणदणीत विजय. साधारणपणे 250 ते 275च्या लीडनं सर्व सीटा या ठिकाणी आपल्या विजयी झालेल्या आहेत.